तुमच्यातील अनेकांना इंग्रजी बोलायची इच्छा आहे, मात्र जर तुम्हाला इंग्रजी बोलायचं असेल तर पहिल्यांदा ट्रान्सलेशन शिका. ट्रान्सलेशन म्हणजे काय, तर मराठी वाक्यांना तुम्हाला ट्रान्सलेट करता आलं पाहिजे. सो आज फळ्यावर तुम्हाला काही वाक्य दिसत आहेत. या वाक्यांमध्ये एक कॉमन गोष्ट आहे आणि ती म्हणजे ही वाक्य जी आहेत ती कंजक्शननं जोडलेली आहेत. आता CONJUNCTION म्हणजे काय, तर असा शब्द जो दोन वाक्यांना जोडतो. आता कंजक्शनमध्ये वेगवेगळे प्रकार असतात, अर्थात आपल्याला व्याकरणामध्ये जायचं नाही आहे, तर आपल्याला ह्या वाक्यांमध्ये CONJUNCTION ओळखायचं आहे आणि तो CONJUNCTION राईटली यूज करायचा आहे. सो पहिलं वाक्य बघा, मी रूममध्ये गेले आणि त्याच्यातील दोन स्त्रियांना भेटले. आता या ठिकाणी दोन वाक्य कोणती, तर मी रूममध्ये गेले, दुसरं वाक्य त्यांच्यातील दोन स्त्रियांना भेटले, CONJUNCTION आहे आणि, बरोबर. आता आणीला काय म्हणतात, अँड, एवढं तर तुम्हाला माहिती आहे. पण आता हे वाक्य तुम्ही बनवणार कसं, मी रूममध्ये गेले, so I went into the room. तुम्ही वेंटच्या ऐवजी तुम्ही इंटर्ड शब्दाचा वापर करू शकला असतात, so I entered the room असंही म्हणू शकला असतात. अँड आता लक्षात ठेवा, जेव्हा पुढची क्रियासुद्धा हीच व्यक्ती करते त्यावेळी पुन्हा आय म्हणायची गरज नाही, डायरेक्टली जी क्रिया झालेली आहे ती म्हणा. जसं की अँड मेट, त्यांच्यातील दोन स्त्रियांना, met two women of them, त्यांच्यातील दोन स्त्रिया. तुम्ही हे वाक्य असं पण म्हणू शकला असतात, टू ऑफ देम, त्यांच्यातल्या दोघींना, पण त्याच्यातून स्त्रियाच आहेत असा बोध होणार नाही. लक्षात आलं? दुसरं वाक्य, माझ्याकडे दोन पर्याय होते, एक फ्लॅट खरेदी करायचा किंवा घर बांधायचा. सो आता इथे बघा, किंवा हे तुमचं CONJUNCTION आहे. आता किंवाला काय म्हणतात, तुम्ही म्हणणार ऑर, पण जेव्हा तुम्हाला दोन ऑप्शन सांगायचे असतील तेव्हा तुम्ही ईदर ऑरचा सुद्धा वापर करता. लक्षात आलं का? ईदर ऑर किंवा तुम्ही त्याला आयदर ऑर सुद्धा म्हणता. सो जेव्हा तुम्हाला तर हे वाक्य म्हणायचं आहे माझ्याकडे दोन पर्याय होते, इंग्लिश कसं होईल, yes I had two choices किंवा I had two options, काही म्हणू शकता. एक फ्लॅट खरेदी करायचा, सो एका ऑप्शनच्या अगोदर तुम्हाला म्हणायचं आहे either, so either to buy a flat or to build a house. लक्षात आलं का? तिसरं वाक्य बघा, जसा मी आतमध्ये जायचा प्रयत्न केला सिक्युरिटी गार्डने मला अडवलं. आता इथे दोन क्रिया तुम्हाला दिसत आहेत, मी आतमध्ये जायचा प्रयत्न केला आणि त्याच वेळी सिक्युरिटी गार्डने मला अडवलं. तर याच्यामध्ये CONJUNCTION आहे जसा.
जसा म्हणजे आपण काय म्हणतो? जसा म्हणजे ज्या क्षणी. सो या ठिकाणी तुम्ही ॲज शब्दाचा वापर करू शकता किंवा ॲज सून ॲज शब्दाचा वापर करू शकता. जसं की ॲज I tried, मी प्रयत्न केला. So I tried to go inside, असं झालं का? किंवा as soon as I tried to go inside, security गार्डने मला अडवलं. Security guard stopped me. लक्षात आलं? चौथं, ड्रिंकची चव कडवट होती तरीसुद्धा मी ती प्यायलं, मी ते प्यायलं, ड्रिंक ते मी प्यायलं. ओके, असं. आता इथे तुम्हाला कोणतं कंजक्शन्स वाटतोय? तर तरीसुद्धा. आता तरीसुद्धा म्हणजे काय? तरीसुद्धा ला तुम्ही वेगवेगळ्या अर्थाने वापरू शकता. जसं की तुम्ही येट म्हणू शकता, स्टील म्हणू शकता, how ever म्हणू शकता. सो वेगवेगळ्या कंजक्शनने तुम्ही तरीसुद्धा हा सेन्स दा देऊ शकता. जसं की ड्रिंकची चव म्हणजे तुम्ही काय म्हणणार? टेस्ट ऑफ ड्रिंक. होती म्हणजे was. So taste of drink was bitter, तरीसुद्धा. Okay, however I drank it. However तुम्ही इथे स्टील पण म्हणू शकता, still I drank it, yet I drank it असेही म्हणू शकता. लक्षात आलं? पाचवं, माझ्या बायकोला मला घटस्फोट द्यायचा होता कारण तिला कळलं तिला कळलं होतं की मी दारूचा व्यसनी आहे. आता या ठिकाणी तुम्हाला CONJUNCTION कोणतं वाटतंय? तर तुम्ही सांगणार की कारण. कारणला काय म्हणतात? Because, बरोबर. तुम्ही कारण या अर्थी ॲज शब्दाचा पण वापर करू शकता, सिन्स शब्दाचा पण वापर करू शकता, पण because हा शब्द खूप जास्त ओळखीचा आहे, डे टू डे लाईफमध्ये तुम्ही बघता सुद्धा. सो माझ्या बायकोला मला घटस्फोट द्यायचा होता. एखादी गोष्ट जेव्हा इच्छा असते तेव्हा आपण ती वॉन्टमध्ये म्हणतो. So my wife wanted, okay, काय? To divorce me. Wanted काय? टू डिवोर्स मी. कारण because तिला कळलं होतं, सो शी न्यू की दॅट मी दारूचा व्यसनी आहे. ओके, आता इथे तुम्ही व्यसनी म्हणजे ॲडिक्ट म्हणू शकता. सो वेगवेगळ्या पद्धतीने म्हणू शकता, तुम्ही असंही म्हणू शकता, I am alcoholic addict. Okay, I am addict of alcohol असं तुम्ही म्हणू शकता. पुढचं, मी मीटिंगमध्ये बिझी होते म्हणून मी तुझा मेसेज चेक केला नाही. आता या ठिकाणी CONJUNCTION कोणतं आहे? म्हणून. आता म्हणूनला तुम्ही काय म्हणणार? तर तुमच्या डोक्यामध्ये येस सो आला असेल लगेच, सो, किंवा तुम्ही that's why म्हणू शकता. ओके, that's why किंवा सो. सो बघा इकडे, मी मीटिंगमध्ये बिझी होते, so I was busy in the meeting.
म्हणून, सो मी तुझा मेसेज चेक केला नाही. I didn't check your message. So किंवा तुम्ही that's why पण म्हणू शकता. That's why I didn't check your message. So समजा तुम्हाला म्हणून असं म्हणायचं असेल तर तुम्ही so, that's why, so that या शब्दाने तुम्ही म्हणून हा अर्थ देऊ शकता. तुम्ही तिथे देअरफोर पण म्हणू शकता, लक्षात घ्या. जेव्हा मला बरं वाटत नाही मी डॉक्टरकडे जातो. आता इथे CONJUNCTION कोणते आहे तर जेव्हा, बरोबर. सो जेव्हाला तुम्ही काय म्हणणार तर येस ऑफकोर्स जेव्हासाठी इंग्रजीमध्ये जनरली दोन गोष्टी असतात, व्हेन आणि व्हाईल. पण जनरली व्हाईल हा शब्द क्रिया चालू असताना जी सेन्स देतो त्यावेळी वापरा. अदरवाईज नॉर्मल तुम्ही म्हणताय जेव्हा, तेव्हा व्हेन मला बरं वाटत नाही, okay, I don't feel well, ठीक आहे, किंवा I feel unwell, कसंही म्हणा. मी डॉक्टरांकडे जातो, I go to doctor or I visit doctor. शक्यतो आपण जेव्हा डॉक्टरांना जातो तेव्हा गो म्हणण्यापेक्षा व्हिजिट म्हणा. ओके, आपण भेट देतोय, I visit doctor. आठवं, माझी आई शिक्षिका होती, त्याचवेळी माझे बाबा त्याच स्कूलमध्ये क्लर्क होते. आता इथे कोणतं CONJUNCTION आहे तर त्याच वेळी. तर त्याच वेळीला काय म्हणणार? सो जेव्हा दोन विरुद्ध गोष्टी दोन विरुद्ध गोष्टी तुम्हाला एकत्र ठेवायच्या असतात, दोन वेगळ्या आयडिया समोरच्यांना काहीतरी सांगायचं असतं की माझी आई शिक्षक होती, पण त्याचवेळी दुसऱ्या बाजूने आपण असं म्हणतो. सो जेव्हा विरोधाभास दाखवतो तुम्ही त्या ठिकाणी व्हेअर ॲज शब्दाचा वापर करू शकता, व्हेअर ॲज, किंवा तुम्ही ऑन the other hand म्हणू शकता, ऑन the contrary असं म्हणू शकता, ज्याच्यातून तुम्हाला विरोधाभास दिसेल. जसं आता बघा, my mother was teacher, my mother was a teacher, whereas my father was a clerk in the same school. माझे बाबा त्या स्कूलमध्ये क्लर्क होते. दहावं, रात्री साडे दहा वाजता शो संपल्यानंतर आम्ही घरी परतलो. आता याच्यामध्ये CONJUNCTION कोणतं आहे तर याच्यामध्ये CONJUNCTION आहे नंतर. आता नंतरला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे, आफ्टर. पण आफ्टर हा प्रिपोजिशनमधून सुद्धा आपण वापरतो. सो मुलांचा गोंधळ होतो की आफ्टर वापरताना जर तुम्ही तो CONJUNCTION म्हणून वापरताय ना तर आफ्टर जी काही क्रिया आहे, जसं की रात्री साडेदहा वाजता शो संपल्यानंतर, सो तुम्हाला हे वाक्य पूर्ण बोलायचं आहे. ओके, सो बरीच जण काय म्हणतात after finishing the show at ten thirty. So हे वाक्य जर असं केलं वाक्य बरोबर आहे, पण ते CONJUNCTION म्हणून नाही. CONJUNCTION होण्यासाठी तुम्हाला काय म्हणावं लागेल, आफ्टर the show finished. लक्षात आलं का? सो तुम्ही सब्जेक्ट घेतला, after the show finished at ten thirty at night आम्ही घरी परतलो. We went back home, we went back home. लक्षात आलं? सो जेव्हा कधी नंतर पूर्वी असं असेल त्यावेळी पूर्ण वाक्य म्हणायला शिका जर तुम्हाला ॲज अ CONJUNCTION तो वापरायचा आहे.
ही माझ्या भावाची किंवा माझी चूक नाही आहे. आता इथे बघा, इथे जेव्हा दोन गोष्टी, दोन्ही गोष्टी नाहीत असं बोलायचं असेल त्यावेळी तुम्हाला ऑफकोर्स कशामध्ये बोलता येतं? नायदर नॉरमध्ये बोलता येतं. ओके, सो आता ही चूक माझी पण नाही आहे, माझ्या भावाची पण नाही आहे असं म्हण म्हणताना तुम्ही काय म्हणाल? This is neither my brother nor my mistakes. लक्षात आलं का? Neither my brother nor my mistakes. लक्षात आलं? सो तुम्ही अशा पद्धतीने नायदर नॉरमध्ये म्हणू शकता. सो सिम्पली जेव्हा किंवा शब्द येतोय, जसं आता इथे पण किंवा आला होता, पण इथे आपण इदर ऑरचा वापर केला. इथे नायदर नॉर का? तर नाही, किंवाच्या जोडीला जेव्हा नाही येतं तेव्हा तुम्ही दोन नायदर नॉरमध्ये म्हणा. बारावं वाक्य आहे, मी फक्त फीज भरली नाही तर तुम्हाला स्क्रीनशॉटसुद्धा पाठवला. सो दोन्ही क्रिया केल्या आहे तुम्हाला सांगायच्या असतील, हेच नाही केलं तर ते, त्यावेळी तुम्हाला not only but also या CONJUNCTIONचा वापर करता येतो. जसं आता इथे बघा, मी फक्त फक्त हेच नाही तर ते सुद्धा अशा अर्थाने आपण म्हणतो ना, त्यावेळी तुम्हाला not only but also वापरायचं आहे. जसं की I not only paid the fees, I not only paid the fees but also, किंवा नुसतं ऑल्सो म्हटलं तरी चालेल, also sent you a screenshot, sent you a screenshot. So I hope तुम्हाला एक CONJUNCTION कळले असतील. आता एखादं वाक्य तुम्हीसुद्धा इमॅजिन करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा या CONJUNCTIONसारखं एखादं वाक्य लिहिता येईल आणि, अ, मलासुद्धा तुम्ही सॅटिस्फाईड कराल की येस तुम्हाला कळलं आहे आणि व्हिडिओच्या शेवटापर्यंत तुम्ही होता हेही मला कळेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि मित्रांमध्ये हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.